आरोपी विरुद्ध निषेध आहे की तुमच्या दाखल करणाऱ्या विरुद्ध?
फिर्यादीच्या विरुद्ध निषेध आहे.
फिर्यादीच्या विरुद्ध निषेध आहे ना?
फिर्यादीने खोटा गुन्हा दाखल केला त्या संदर्भात.
ओके ओके. हां हां,
खोटा गुन्हा दाखल.
चालू आहे चालू आहे, द्या ना तुमचं निवेदन.
मी अमर शशिकांत मेहत्रे, नोंदणी महानिरीक्षक कार्यालय, पुणे, महाराष्ट्र राज्य या ठिकाणी वरिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत आहे. शरदचंद्र वावळ यांना मी गेल्या वीस वर्षापासून ओळखतो. त्यांचे घरगुती संबंधही चांगले आहे, त्यांचा स्वभावही मला माहिती आहे. हा असा गुन्हा ते करणारच नाही आहेत. पण ज्या कुणी त्यांच्यावरती हा एका महिलेला पुढं करून गुन्हा दाखल केलेला आहे तो आम्हाला तर अमान्यच आहे. तो गुन्हा सिद्ध होणारच नाही आहे. पण माझी आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना एकच विनंती आहे, हे जे बांडगुळ आहे, ज्याने जो विषारी झाड लावलेलं आहे त्या झाडाचं मूळ पहिल्यापासून खोडून कायमस्वरूपी नष्ट केलं पाहिजे.
ठीक आहे, काय आपल्याकडे तक्रार आलेली नोंद होती, त्या तक्रारीप्रमाणे आपला तपास होईल आणि जे तपासात निष्पन्न होईल त्याप्रमाणे चार्जशीट जाईल. हं? जर पुरावा उपलब्ध होत असेल दोषारोपपत्र जाईल, जर पुरावा उपलब्ध नाही झाला, तसं काही निष्कर्षच नाही आलं तर अंतिम अहवाल पाठवला जाईल. हं? तुमचं म्हणणं मान्य आहे, आम्ही म- तुमचं निवेदन पण स्वीकारलेलं आहे, पण यामध्ये जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे तपास होईल. याच्यावरती असं कुठेही कुणाची तक्रार किंवा काय जो कायदेशीर जो तपास आहे तो होईल.
पण सर, जी लेडीज आता तक्रार घेऊन आलेली आहे, तिने ज्यांची साक्ष घेतली त्यांच्या विरुद्धचे पुरावे पण मी खाली जोडलेले आहेत.
हं. हो.
ज्ञानेश्वर कराळे म्हणून आहे, ते म्हणजे खंडणी वगैरे मागतात बरेच, म्हणजे त्यांचं जे आहे ते गुन्हेगारी रेकॉर्ड आहे, त्याचे पुरावे सुद्धा मी खाली जोडलेले आहे सर्व.
हं. हं. ठीक आहे, आम्ही त्याप्रमाणे पण तपास करू.
तर याप्रमाणे मी
आम्ही त्या संबंधित काय पोलीस स्टेशनला असेल पत्रव्यवहार करून तिकडूनही माहिती घेऊ. हं? जिथे समजा समजा जर तुम्ही म्हणताय ना जे साक्षीदार आहेत त्यांच्यावरती काय गुन्हे दाखल आहेत, त्या जिथे गुन्हे दाखल असतील त्याची पण आपण माहिती घेऊन तो पण तपास करू.
श्रीकांत शिराळ, वरिष्ठ लिपिक, सहजिल्हा निबंधक कार्यालय, पुणे शहर, तसेच नोंदणी व मुद्रांक विभाग अराजपत्रित अधिकारी व कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यामध्ये मी महिला प्रतिनिधी म्हणून कार्यरत आहे. आज या ठिकाणी दुय्यम निबंधक कार्यालय घोडेगाव या ठिकाणी इथले जे सब रजिस्ट्रार आहेत श्री शरदचंद्र शंकर वावळ यांच्यावरती दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी एका महिलेनी विनयभंग केला असल्याचा खोटा गुन्हा त्यांच्यावरती दाखल केला आणि हा एफ आय आर आम्हाला प्राप्त झाल्यानंतर आणि त्यांनी संघटनेला पत्रव्यवहार केल्यानंतर आमच्या अध्यक्षाकडून आणि सचिवांकडून म्हणजे कार्यकारिणीच्या वतीने मला त्यांनी इथे माननीय श्री पी एस आय Saheb police station यांच्याकडे निवेदन, त्यांच्यावर जी शरदचंद्र वावळ सर आहे त्यांच्यावर झालेला गुन्हा, खोट्या स्वरूपाचा गुन्हा मागे घेण्यासाठी निवेदन देण्यासाठी मला इथे पाठवलेलं आहे. माझ्यासोबत माझे सर्व सहकारी नोंदणी व मुद्रांक विभागाचे वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, सहदुय्यम निबंधक आणि सर्व महिला कर्मचारीसुद्धा माझ्यासोबत इथे उपस्थित आहेत. तर मी या प्रकरणामध्ये एवढंच म्हणेल की जे वावळ सर आहेत त्यांना मी गेल्या दहा वर्षापासून ओळखते. त्यांचा माता भगिनींकडे बघण्याचा दृष्टिकोन हा अत्यंत विनयतेचा आहे. त्यांनी कधीही कोणत्याही महिलेला म्हणजे वाईट नजरेने पाहिलेसुद्धा नाही किंवा कोणासोबत बोलताना अगदी विनम्रतेची भाषा त्यांची असते. आणि कामकाज करत असताना कार्यालयात अनेक महिला कर्मचारीसुद्धा इथे येत असतात, त्यामुळे कामाच्या ओघात त्यांनी कधी कोणाकडे असं वाईट नजरेने पाहून किंवा कोणाशी वाईट दृष्टीने बोलून असं काही केल्याचं कधी निदर्शनास आलं नाही एवढ्या वर्षामध्ये. तर त्यांच्यावर जो हा गुन्हा दाखल झालेला आहे तो अतिशय म्हणजे खोट्या स्वरूपाचा आहे, एवढंच मी इथे म्हणेल. आणि हा गुन्हा जर पोलीस स्टेशनमधून लवकरात लवकर मागे घेण्यात आला नाही तर आम्ही सर्व कर्मचारी याबाबत कामबंद आंदोलन करू, एवढंच मी या ठिकाणी बोलेन.